Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा आणि आमचे व्हिडिओ, आमचे ब्लॉग बघत राहा. सपोर्ट सपोर्ट करा, सपोर्ट करा. आणि मी गरमीने अशी भिजलेली आहे, किचनमध्ये जेवण बनवत होते. चला, फायनली स्वरा गावावरनं आली. जी ती 15 दिवस गेलेली होती गावाला, ती आली गावावरनं. आणि हे बघा, हा लायटर जो 2 महिने ना खराब झाला होता, मला आणायला टाईम भेटत नव्हता, मी फायनली घेऊन आले लायटर आज. ती पण मला स्वरा बोलती, तुला लायटर आणायला टाईम भेटला नाही मम्मी, काय अगं असं. तिचे टोमणे वगैरे खाल्ले, मग शेवटी फायनली लायटर घरामध्ये आला. आणि येता येता दळण घेऊन आले. घरातली कामं आपली ती काय कुणाला संपणार नाही आहे आणि कुणाला चुकणार पण नाही आहे. किती तुम्ही मोठे झाले तरी घरातली कामं ती घरातली कामं. गरमीने खरंच पंखा बंद केलेला आहे, आवाज येत नाही तुम्हाला, त्याच्यामुळं क्लिअर आवाज येत नाही. आणि कसे वाटले आपले ब्लॉग मला जरा सांगा. ट्रेनचा ब्लॉग कसा वाटला? फर्स्ट टाईम स्वराने मेट्रोमध्ये ट्रॅव्हल केलं बरं का. अजून काय सांगायचं तुम्हाला? हां, आणि अजून सांगायचं आहे, स्वरा माझी गावाला होती, गावावरनं येत होती, मुंबईचा प्रवास करत होती, तेव्हा ती अक्षरशः कपड्याची जी बॅग होती ती रिक्षामध्ये ठेवून आली. एकही कपडा ती घेऊन आली नाही. आणि आता ती माझ्याकडे बघते की मम्मी यूट्यूब फॅमिलीला कंप्लेंट करते, तर चुकून झालं असेल, रिक्षामध्ये विसरली, रिक्षा गेली आणि ही लोकं पण यायच्या गडबडीमध्ये ती बॅग विसरून आले. काय प्रॉब्लेम नाही, ती आली तर तिला आम्ही कपडे घेतले. एक 7-8 ड्रेस होते जे कुठं यायला जायला वापरायचे होते, असे ड्रेस होते. रेग्युलरचे कपडे तिच्या घरामध्ये होतेच, त्यामुळं काय त्याचं एवढं काय वाटलं नाही. पण हां, तिचा जो बड्डेचा ड्रेस होता तो ती विसरून आली रिक्षामध्ये. आता ते रिक्षावाले काय देणार आहेत का? नाही देणार. आणि ते सापडणार कुठं? पुणे टू बॉम्बेची जर्नी, त्याच्यामध्ये कुठे सापडणार? एनिवे, होतं असंच, काही बोलू शकत नाही आपण. लहान आहे, चुकून विसरली, जाऊ दे.